राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी निदर्शने. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 29/1/2024 रोजी एसटीतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी आज धुळे राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीने विभाग नियंत्रण कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने एसटी कर्मचारी, निवृत्त संघटनेचे पदाधिकारी, निवृत्त कर्मचारी या ठिकाणी या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. तर यावेळेस एसटी महामंडळाने पेन्शन खात्याकडे, भविष्य निर्वाह निधीकडे पेन्शन प्रशासकीय शुल्क भरले नसल्याने कर्मचाऱ्यांचे पेन्शन सुरू झालेले नाही, ते सुरू करा. सन 1996 ते 2000 या कामगार करारात वैद्यकीय बिलाबाबत मान्य करून देखील कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळालेला नाही, तो द्यावा. एसटी महामंडळाने सन 2014 साली करार झाला. त्या करारात एसटी जेव्हा नोकर भरती करेल तेव्हा एसटी कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी 5% प्राधान्य देण्यात येईल असे मान्य करून देखील त्याची अंमलबजावणी झालेली नाही, ती अंमलबजावणी करण्यात यावी. भारतामध्ये सर्व राज्यात राप परिवहन महामंडळातून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या पत्नीसोबत वर्षभर मोफत प्रवासासाठी पास देण्यात येतो. त्याप्रमाणे महाराष्ट्रातील निवृत्त एसटी कर्मचाऱ्यांना वर्षभर व सर्व गाड्यांमध्ये मोफत प्रवास करण्यासाठी पास द्यावा. मोफत पास डिजिटल स्वरूपात द्यावा. निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या रजेची रक्कम मिळालेली नाही, ती मिळावी. निवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी त्यांना प्रोव्हिडंट फंड व उपदानाचा रक्कम देतेवेळी हिशोब देण्यात यावा. निवृत्त कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्त्याची फरकाची रक्कम देण्यात येत नाही, ती द्यावी. BPDZ ही रक्कम मिळावी. या आदी मागण्यांसह या ठिकाणी आज धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळेस NV Khandade, Annasaheb केंद्रीय उपाध्यक्ष, श्री CD Thackeray गुरुजी, अध्यक्ष धुळे विभाग, जाधव बापू सुभाष जाधव, केंद्रीय कार्य सदस्य, सचिव ST Patil, TG Jairwal, Kisanrao Madi, Anil Wadvi, Popatrao Chaudhari, DD Naik, Rajendra Khairnar, RV Badgujar, GS Patil, Sanjay Dhage, MS Bhamre, RB Patil, RK Bhamre, RS Shaikh, Akluddin J Khatib, Laxman J Jadhav, MC Lad, BL Sonawane, ZH Rajput, MS Badane आदी सर्वच धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
कोण बने जगात नाही. हम सब, हम सब. जय श्रीराम, जय श्रीराम.
वायफळकर साहेब आगे बढ़ो.
विचारे साहेब आगे बढ़ो.
एसटी
5% रक्कम मिळायलाच पाहिजे.
एसटी कर्मचाऱ्यांना थकबाकी मिळालंच पाहिजे. कामगार पेन्शन मध्ये वाढ, पेन्शन मध्ये वाढ. एसटी कर्मचाऱ्यांना बारमाही पास, एसटी कर्मचाऱ्यांना बारमाही पास. कामगार
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? हम सब, हम सब.
एसटी कर्मचाऱ्यांना बारमाही पास. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब. एसटी कर्मचाऱ्यांची थकीत महागाई भत्ता, एसटी कर्मचाऱ्यांना थकीत महागाई भत्ता. हम.
म्हणजे आपल्या सर्वांचे जे होते त्यांचे पेन्शन सगळे किरकोळ किरकोळ.
स्थानिकच्या होत्या, स्थानिकच्या. आणि आज लोकच काही किरकोळ ते टाकले.
हो.
म्हणजे आम्ही तर साहेब इथं पहिले आजचा हा मेळावा आमच्या प्रलंबित मागण्या ज्या आहेत.
पेन्शनच्या बाबतीत.
माझं नाव CD Thackeray, अध्यक्ष रिटायर संघटनेचा, धुळे विभाग STचा रिटायर संघटनेचा अध्यक्ष आहे. आमचा या प्रबलित मागण्या त्यासाठी आज आमचं धरणे आंदोलन आहे. गेल्या 7-8 वर्षांपासून आम्ही लढा देतो की आम्हाला इतर राज्यामध्ये रिटायर झालेल्या कर्मचाऱ्याच्या पत्नीला आणि त्या दोघांना वर्षभर मोफत पास मिळतो, तो मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे 1996च्या करारात कामगार संघटनेने आमच्या पगारातून 5% रक्कम कापून घेतली, ती परत मिळावी अशी आमची मागणी आहे. आणि प्रशासनाने, ST प्रशासनाने कबूल केले की तुम्हाला वैद्यकीय भत्ता दिला जाईल. करारात मान्य करून ते दिले जात नाही. आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मुलांना नोकर भरतीच्या वेळेस 5% सवलत मिळेल असं मान्य करून त्याचाही पूर्तता होत नाही, त्याच्यासाठी हा लढा आहे. आणि इतर आमच्या पेन्शन वाढीत 2017 पासून ST महामंडळाने EPOकडे ऑडिट फी भरली नसल्यामुळे 2017 पासून आमचे प्रकरण पेंडिंग आहे नाशिकच्या विभागात, मुंबई, ठाणे या भागात. तर ते लवकर भरावी शुल्क, जी ऑडिट फी असते, म्हणजे आमचे ते पेन्शन रिलीज होईल. आमचं काही चुकी नसताना केवळ महामंडळाने शुल्क भरलं नाही, यामुळे आमचे प्रकरण पेंडिंग आहे.
कोणती त्रुटी नसताना.
तसेच विधवा
हा,
महिलांना सुद्धा पास देताना
बारमाही पास.
विधवा महिलांना सुद्धा पास देताना फक्त 1 महिन्याचा दिला जातो आणि कर्मचाऱ्यांना इतरांना 6 महिने दिला जातो. तर तो सारखा पास मिळावा सगळ्या विधवा महिलांना सुद्धा. तसेच ज्यांनी राजीनामा दिला आहे, ज्यांनी 20-20 वर्ष सर्व्हिस केली आहे, ते सेवानिवृत्तीतून बडतर्फ झाले, अशांना सुद्धा ST free pass देत नाही. तर अशा सर्व कर्मचाऱ्यांना STचा फ्री पास मिळावा या संदर्भात सुद्धा याचाच मुद्दा आमचा आहे. आमचे सर्व कर्मचाऱ्यांचे 5% रक्कम ही कापली गेली, ती कापलेली रक्कम कोर्टाकडनं निकाल लागल्यानंतर पुन्हा संघटनेने दुसऱ्या कोर्टात टाकल्यानंतर ती संघटनेने माघार अद्यापर्यंत न घेतल्यामुळे जी 5% रक्कम आहे ती सुद्धा आम्हाला ताबडतोब परत मिळावी या मागणीसाठी सुद्धा आमचं या आजचं धरणे आंदोलन हे यशस्वी आहे. आमचे विभागीय सेंट्रल कार्यकारिणीचे आमचे श्री सदानंद विचारे साहेब आमचे सचिव आहेत, वायफळकर साहेब हे आमचे कोषाध्यक्ष आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्हाला ज्या सूचना आल्या आहेत त्या सूचनाच्या याच्यानुसार आज महाराष्ट्रभर प्रत्येक विभागीय ST कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन निवृत्त संघटनेने केलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा नंदुरबार आणि धुळे जिल्हा मिळून, कारण नंदुरबारला विभागीय कार्यालय नसल्यामुळे धुळे विभागाच्या अखत्यारीत असल्यामुळे या ठिकाणी सगळे कामगार या ठिकाणी हजर झालेले आहेत. आम्ही त्यांचेही मनापासून स्वागत करतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपलेही सगळ्यांचा आभार, धन्यवाद.
आज ST महामंडळातील रापा सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचं STतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी राज्यभर धरणे आंदोलन आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आज ST कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर जी पेन्शन आहे ही न्यूनतम पेन्शन 700 ते 800 रुपये, जास्तीत जास्त 2500 रुपये पेन्शन आहे. या पेन्शनवाढीमध्ये कमीत कमी 9,000 आणि त्याला महागाई भत्त्याची जोड मिळावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर ST महामंडळातील जे कर्मचारी सेवानिवृत्त आहेत यांना सध्या स्थितीला 6 महिन्याचा पास मिळतो, तो वर्षाचा पास मिळावा. त्याचबरोबर वेतन करारातून जी 5% रक्कम कापलेली आहे ती रक्कम मिळावी. ST कर्मचाऱ्यांचा आरोग्य सेवेचा मोठा प्रश्न आहे आणि म्हणून आरोग्य सेवेचा लाभ मिळावा याबाबत हे आंदोलन राज्यभर आहे. या आंदोलनाची दखल या राज्य सरकारने घेतली नाही तर आगामी काळामध्ये रापा सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा आम्ही इशारा देत आहोत.